उद्धव ठाकरेंनी फडणवीसांबद्दल मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून तयार करू आणि मी दिल्लीला जाणार असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय असा दावा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. मात्र त्यांनी मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडलं असा आरोपही ठाकरेंनी केलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपण बोलूया. भाजपचे नेते अतुल भातखळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अतुल भातखळकरजी, उद्धव ठाकरे म्हणतायत फडणवीसांनी दिलेल्या एका आश्वासनाबद्दल आदित्य ठाकरे यांना तयार करू आणि मी दिल्लीला जाणार असं फडणवीस म्हणाले होते असं उद्धव ठाकरे म्हणतात.
उद्धव ठाकरे अत्यंत हास्यास्पद झालेले आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात. मुळामध्ये त्यांनी 2019ला महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्रजींना आशीर्वाद दिला, आम्हाला बहुमत मिळालं, तरी सुद्धा त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली. त्यावेळेला काय सांगितलं की मला मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन दिलं होतं. आता काय म्हणतायत, आदित्य ठाकरेंना ग्रूम करणार
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
होते. ग्रूम करणे या शब्दाचा अर्थ काय? वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष त्यांना तयार करतील. याचाच अर्थ त्यावेळेला जे जाहीरपणे सांगितलं गेलं होतं की देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार, हेच त्यांनी आज मान्य केलं. त्यामुळे त्या 19ला ते तद्दन खोटं बोलत होते हे त्यांनी आज उद्धव ठाकरेंनी स्वतः सिद्ध केलेलं आहे. हा पहिला मुद्दा आहे. 19ला ते काय म्हणत होते की मला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, मला शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं होतं. आणि आज ते म्हणतात की आदित्य ठाकरेंनाच मुख्यमंत्री करणार होते. त्यामुळे त्यांनी 2019ला महाराष्ट्राच्या जनतेशी प्रतारणा केली, ती केवळ आणि केवळ स्वतःच्या आणि मुलाच्या मुख्यमंत्रीपदाकरता केली, स्वतःच्या कुटुंबाकरता केली. हा जो आमचा आरोप होता तो आरोपच खरा होता हे आज सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे बाष्कळ अशा पद्धतीची बडबड करतायत हेच वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि आज ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर स्वतःच्या तोंडानेच त्यांनी स्वतःला खोटं पाडलेलं आहे. आणि 19ला त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेशी दगाफटका केला, याचा धडा या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राची जनता त्यांना शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भातखळकरजी मात्र भाजपबद्दल सुद्धा किंवा भाजपवर सुद्धा ते गंभीर आरोप करतात. अमित शहांसोबतचं जे बोलणं होतं म्हणजे अर्धा अर्धा वाटा, त्या संदर्भात पुन्हा एकदा त्यांनी उच्चार केलेला आहे आणि shivsena संपवायची होती अशा स्वरूपाचा सुद्धा आरोप ते भाजपवर करतायत.
मी सुरुवातीलाच म्हटलं की ते अत्यंत हास्यास्पद झालेले आहे. एकीकडे म्हणतायत की आदित्य ठाकरेंना देवेंद्रजी ग्रूम करणार होते, मग shivsena संपवण्याचा कट कसा काय होता? आणि कुठे shivsena संपली? shivsena 40 पेक्षा जास्ती आमदार घेऊन महाराष्ट्रात उभी आहे ना. shivsena संपवली उद्धव ठाकरेंनी. shivsena म्हणजे काय? शिवसेनेचा लोकांच्या दृष्टीने अर्थ हिंदुत्व.
मराठी बाणा, ते गेले काँग्रेस बरोबर. ज्या काँग्रेसने कायम महाराष्ट्राचा द्वेष केला, मराठी माणसाचा द्वेष केला आणि हिंदुत्वाचा द्वेष केला, त्या सोनिया गांधींच्या चरणी ते लीन झाले उद्धव ठाकरे. आणि त्यामुळे shivsena संपवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला, पण महाराष्ट्राच्या जनतेने, एकनाथ शिंदेजींनी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी तो कट उधळून लावला आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे हे हताश झालेले आहेत, निराश झालेले आहेत. पुत्र प्रेमापायी त्यांनी shivsena समाप्त करण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्राच्या जनतेने ते स्वीकारलेलं नाहीये.
नक्कीच.
आणि 1900 निवडणुकीमध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेने दिलेल्या आशीर्वादाशी जी प्रतारणा केली त्याचा धडा महाराष्ट्राची जनता आता या लोकसभा निवडणुकीत त्यांना शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.